गेल्या काही तासांपासून महाड पोलादपूरसह महाबळेश्वर या ठिकाणी पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील सावित्री, काळ आणि गांधारीसह विविध उपनद्या दुथडी भरून वाहत असून परिणामी रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी महाडमध्ये सावित्री नदीने इशारा पातळीसह धोक्याची पातळी देखील गाठली आहे. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून महाड नगर परिषदेतर्फे भोंगा वाजवून नागरिकांना सतर्क केलं जात आहे. दस्तुरी नाका ते नातेखिंड दरम्यानचा रस्ता पाण्याखाली गेल्यानं तेथील वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्यात आली आहे. त्या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला आहे. काही तास पावसाचा वेग असाच राहिला तर नदीच्या पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता असून महाडमध्ये पूरपरिस्थिती उद्भवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. संभाव्य परिस्थिती लक्षात घेता एनडीआरएफ पथकाने देखील वेळोवेळी ठिकठिकाणी भेट देऊन पूरपरिस्थितीचा आढावा घेतला आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून कोणीही अनावश्यक घराबाहेर पडू नये अशा सूचना देखील करण्यात आल्या आहेत. महाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर, त्याचप्रमाणे महाड शहर पोलीस निरीक्षक संतोष जाधव हे स्वतः शहरामध्ये ठिकठिकाणी फिरून परिस्थितीचा आढावा घेत असून नागरिकांना सूचना देखील करत आहेत.
शहरातील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे, तरी नागरिकांनी घराच्या बाहेर पडू नये याची खबरदारी घेण्यात यावी.
नागरिकांना या पूर परिस्थिती मदतीसाठी प्रशासनानं सगळी यंत्रणा सज्ज केलेली आहे. प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं नागरिकांनी पालन करावं आणि त्या पद्धतीनं प्रशासनाला सहकार्य करावं, जेणेकरून महाडकरांना या पुराचा कुठलाही त्रास होणार नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.